जातनिहाय जनगणना आणि राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं आश्वासन देणारा राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा आज प्रसिद्ध केला. राष्ट्रासाठी राष्ट्रवादी या संकल्पनेवर आधारित असलेला सर्व समाज घटकांचा विकास साधणारा असा जाहीरनामा पक्षप्रमुख अजित पवार यांच्या उपस्थितीत आज प्रसिद्ध करण्यात आला. कृषी, वीज, उद्योग, महिला, युवक यांच्यासाठी विविध घोषणा जाहीर करण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांना किमान आधारभूत मूल्य, शेती उत्पादकता, अपारंपरिक वीज निर्मिती यावर भर देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आरोग्य, शिक्षण, स्वच्छता, पर्यावरण आणि रोजगार या ग्रामविकासाच्या पंचसूत्रीवर काम करणार असल्याचं अजित पवार यांनी यावेळी सांगितलं. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळावं अशी राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका असल्याचं पवार यांनी यावेळी स्पष्ट केलं.